जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या खातेदारांना व्याजमाफी योजनेचा लाभ घेण्याकरिता व्याजसहित रक्कम एकतीस मार्चपर्यंत भरावी लागणार आहे. तर हे व्याज शासनाकडून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाणार आहे. शासनाने दिलेल्या या आदेशावरनं जिल्हा मध्यवर्ती बँकेने याबाबतचा निर्णय घेतलेला आहे. याची माहिती मंगळवारी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अभिजीत ढेपे यांनी स्पष्ट केली आहे. जे खातेदार एकतीस मार्चच्या पूर्वी आपल्या कर्जाचा भरणा करतात त्यांना आतापर्यंत व्याज भरावे लागत नव्हते. अशा शेतकऱ्यांना व्याजमाफीचा फायदा मिळत होता. परंतु शासनाने दिलेल्या आदेशाप्रमाणे आता या व्याजाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. त्यामुळे जिल्हा मध्यवर्ती बँकेला व्याजासहित रक्कम भरावी लागणार आहे. ज्या शेतकऱ्यांना व्याजमाफी योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्या अशा शेतकऱ्यांनी एकतीस मार्च पूर्वी व्याजासहित रक्कम भरावी असे आवाहन सुद्धा बँकेचे उपाध्यक्ष अभिजीत ढेपे यांनी केले आहे.
जिल्हा बँकेवर जेव्हा जेव्हा कुठलाही कठीण प्रसंग येतो, हा प्रशासनाच्या दृष्टिकोनातून कठीण प्रसंग असेल कसं मला सांगता येणार नाही, परंतु आम्ही एक संचालक म्हणून व शेतकरी म्हणून हा आमच्यासाठी फार कठीण प्रसंग आहे. कारण आजपर्यंत आपण शून्य टक्के व्याजदरावर शेतकऱ्यांना कर्ज वसुली करत होतो आणि आज चार आठ दिवसा अगोदर अधिकारी वर्ग आले आणि सांगायला लागले की आपल्याला आता व्याज वसूल करावं लागेल. कारण त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही आता बचत खात्याला ते पैसे वळती करून बँकेला देणार नाही. त्याच्यातली तांत्रिक अडचण अशी आली की जर शेतकऱ्याच्या बचत खात्यात पैसे गेले आणि आपण जर व्याज येणे बाकी दाखवलं ते दाखवायचं कुठून? याच्या पहिले आपण बॅलन्स शीटला शासनाकडून येणे व्याज दाखवत होतो. शा व्याज शासनाकडून येणे बाकी हे बॅलन्स शीटला आपण दाखवू शकत नाही, यावर्षी ते आपण दाखवू शकणार नाही. ही तांत्रिक अडचण निर्माण झाल्यामुळे याच्यापूर्वी जे संचालक मंडळामध्ये जी सभा झाली त्यामध्ये बहुतांश संचालकांनी सांगितलं की बा जोपर्यंत होत असेल, शक्य होत असेल तोपर्यंत शून्य टक्के व्याजदरांनी योजना सुरू ठेवा. म्हणून आमचं असं मग अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर असं लक्षात आम्ही निर्णय घेतला की एकतीसपर्यंत या दोन चार आठ दिवसात जर शासनाने आम्हाला निर्णय दिला की आमची आम्ही तुमच्या तुम्हाला डायरेक्ट तुमच्या बचत खात्यामध्ये बँकेला पैसे देऊ व्याजाचे, तर ज्या शेतकऱ्यांनी ते पैसे भरले, आता काही लोकांनी वसुली भरणं सुरू केली, ज्यांनी व्याज आमच्याकडे भरलं त्या शेतकऱ्यांना परिपत्रक आल्याबरोबर आम्ही एकतीस मार्च अगोदर त्यांचे पैसे परत करू. कारण की लोकांनी आता वसुली भरणं सुरू केली आणि म्हणून आपल्या माध्यमातून ज्या ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरले असतील व्याजासह किंवा भरतील त्यांना जर शासनानं आम्हाला निर्णय दिला आणि त्या दिवशी आम्ही इथे आमच्या अध्यक्ष महोदयांनी अजितदादा पवार उपमुख्यमंत्री त्या दिवशी खोडके साहेबांच्या लग्न समारंभात आले होते, त्यावेळी आम्ही हा निर्णय त्यांच्यावर प्रश्न मांडला आणि त्यांनी सांगितलं का याच्यावर आपण चार पाच दिवसात आम्ही सांगितलं की साहेब आम्ही विदर्भातली बँक आहे, विदर्भातली विदर्भात परिस्थिती आहे आणि शेतीमालाच्या भावामुळे आज शेतकऱ्यांच्या घरामध्ये माल पडून आहे आणि अशा परिस्थितीत जे शेतकरी आज मुद्दल भरायला तयार आहे त्यांना तुम्ही आज व्याज मागाल तर ही फार कठीण प्रसंग त्यांच्यावर येईल. म्हणून जिल्हा बँकेने असा निर्णय घेतला आहे, तो निर्णय येईपर्यंत व्याज वसूल करू. दिलं जरी व्याज असेल त्यांनी तर ज्या दिवशी आम्हाला पत्र प्राप्त होईल त्या दिवशी आम्ही एकतीस तारखेच्या अगोदरच त्यांना त्यांचं व्याज परत करून फक्त मुद्दल ठेवू आणि त्यांचं व्याज आम्ही शासनाकडून आलेलं आमच्या खाती जमा करू आणि त्यांना एप्रिल महिन्यात कर्ज देऊ.
हा निर्णय पूर्ण राज्याच्या बँकांसाठी असेल,
पूर्वीची पद्धत आहे.
हा जिल्हा सगळ्या बँकेने परिपत्रक काढले,
पूर्ण राज्यांच्या बँकेसाठी असं.
यवतमाळ, अकोला, जळगाव याच्यामध्ये अडचण पैशाची नाही आहे, बॅलन्स शीटला ते पैसे दाखवायचे कुठे? आपण पहिले पाच कोटी रुपये व्याज शासनाकडून येणे बाकी, शासनाकडून येणे बाकी म्हटलं तर
बॅलन्स शीट अपलोड
बॅलन्स शीटला दाखवू शकतो, पण आता शेतकऱ्याकडून येणं बाकी दाखवलं तर तो शेतकरी थकीत दिसतो.
हं.
ही तांत्रिक अडचण निर्माण झाल्यामुळे आम्ही जिल्हा बँकेच्या मार्फत शेतकऱ्यांना विनंती करतो आहे आणि आपल्याला की आम्हाला माहीत आहे हा कठीण प्रसंग आहे, परंतु या कठीण प्रसंगी आपल्याला शासन न्याय देईल ही अपेक्षा ठेवतो, पण जर न्याय दिला तर आम्ही चोवीस तासाच्या आत त्याचं भरलेलं व्याज त्याच्या बचत खाती जमा करू.
शेतकरी थकीत झाला तर अडचण काय?
दुसरं कर्ज नाही भेटत.
दुसरं कर्ज म्हणजे व्याजाचे.
त्याला त्यांनी जर मुद्दल भरलं त्याचं व्याज पहिले आपण शासनाकडून येणे बाकी दाखवत होतो, आज बँकेने येणं व्याज दाखवायचं कुठून
हं. हो. शेतकऱ्यांकडून
दाखवता येणार?
नाही.
जर जर नाही नाही त्याच्या मागचं कारण सांगतो, जर आपण शेतकरी येणं व्याज बाकी दाखवलं याचा अर्थ तो शेतकरी अजून नील झाला नाही.
नाही, आधीची पद्धत होती कशी होती तीच
आधीची पद्धत अशी होती, समजा एका शेतकऱ्यांनी एक लाख रुपये लोन घेतलं, त्याचं सहा हजार रुपये सहा पर्सेंट प्रमाणे त्याचं
आधी कर्ज घेतलं, बरोबर.
व्याज झालं.
व्याज झालं.
बरोबर.
आपण त्याला एक लाख भरून देत होतो, त्याला सहा सहा हजाराचा प्रस्ताव त्याचा शासनाकडे पाठवत होतो.
बरं.
शासन आपल्याला पाच महिन्यांनी, सहा महिन्यांनी, आठ महिन्यांनी देत होतं.
बरोबर.
आपण आपल्या बॅलन्स शीटमध्ये त्याचं सहा हजार रुपये जे आहे ते शासनाकडून येणे बाकी दाखवत होतो, पण ह्या कोंडीमुळे आज आपण त्याची येणे बाकी दाखवायचे कुठे?
येणे बाकी दाखव. बरं. हं.